नमस्कार, G-Mech फर्निचरमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्ही आम्हाला ओळखताय तर कसं ओळखताय, तर तुम्ही आम्हाला असं ओळखताय की आज आम्ही मेडिकलचे फर्निचर बनवतो, सुपर मार्केटचे फर्निचर बनवतो, मॉल्सचे फर्निचर बनवतो, कापड दुकानं करतो. पण आज अखेर तुम्ही आम्हाला असं ओळखत नाही की आम्ही लॅब्स बनवतोय किंवा लॅबचे फर्निचर्स बनवतोय. तर असा एक आमच्याकडे एक कठीण प्रोजेक्ट तुम्ही म्हणू शकताय जो आलाय तो दिशा पॅथॉलॉजीचा. दिशा पॅथॉलॉजीचा हा प्रोजेक्ट आहे खास पॅथॉलॉजी लॅबसाठी, जो काम करत असताना असा आहे की त्यांच्याकडे जो एरिया आहे तो 1400 स्क्वेअर फीटमध्ये आहे. तर प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की साईट व्हिजिट करणे. तर साईट व्हिजिटसाठी एक टीम पूर्णपणे वर्कआउट करते, जी साईटचे मेजरमेंट्स घेते, जी पूर्ण जाऊन मेजरमेंट घेऊन त्या हिशोबानं त्यांचा लागणारा जो फीडबॅक आहे किंवा कस्टमर इंटेक आहे तो आम्ही कस्टमरकडून घेतो की त्यांना काय गोष्टी गरजेच्या आहेत आणि काय नाहीत. त्यानंतर ह्याच्यानंतर एक काम होतं जे आहे डिझाईनचा टीम. मग डिझाईन टीम काय करते तर त्या ज्या इनपुट्स आहेत त्याच्यावरती वर्कआउट करून एक डिझाईन बनवते. डिझाईनची रिव्हिजन ही कस्टमर थ्रू होते. आम्ही कसल्याही प्रकारचं त्यात इंटरप्शन करत नाही की हा असाच पाहिजे तो तसाच पाहिजे. यामध्ये काय आहे की पूर्णपणे हा व्ह्यू कस्टमरवरती ठरलेला असतो. रिव्हिजन इन the sense काय आहे की आज आम्ही जे डिझाईन बनवतो ते कस्टमरला पाठवलं जातं, कस्टमर त्याला रिवाईज करतं की हे चेंज करा, हे इनपुट्स द्या, हे असं नको आहे. मग त्या हिशोबानं रिव्हिजन्स होतात. रिव्हिजन झाल्यानंतर मग एक असा असतो की एक 3D layout बनतो. आज तुमची लॅब किंवा आज तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो पूर्णपणे तुम्हाला 3D पद्धतीमध्ये दाखवला जातं, जेणेकरून तुम्हाला आयडिया यावी की कसा तुम्हाला काय युजफुल राहील. हा झाला डिझाईनचा पार्ट. इथं डिझाईन संपलं की इथून पुढे ज्यावेळी कस्टमर आम्हाला फायनलाइज म्हणतं की हा प्रोजेक्ट तुम्ही पुढे कॅरी करू शकता, त्यावेळी आम्ही काय करतो की हा प्रोजेक्ट जातो R&D डिपार्टमेंटकडे. आणि हा सगळ्यात मोठा पार्ट आहे की इथं जे काम आहे ते पूर्णपणे R&D department करते. तर यामध्ये येणारे जे आम्हाला इनपुट्स आहेत कस्टमरकडून किंवा कस्टमरला लागणाऱ्या ज्या डिफिकल्टीज आहेत इथं सॉल्व्ह केले जातात. मग R&D मध्ये सगळ्यात प्रथम काय आहे तर पूर्ण स्ट्रक्चरचा डिझाईन केला जातो. कस्टमरला लागणारा स्ट्रक्चर किंवा कस्टमरला लागणारा इनपुट्स, त्यानंतर त्यांच्या पोझिशन्स म्हणा, मशीन पोझिशन म्हणू शकताय तुम्ही, लॅब इक्विपमेंट पोझिशन म्हणू शकता. त्यानंतर जे त्यांची मॅन पॉवर आहे, त्यांना जी सिटिंग पोझिशन्स आहेत किंवा त्यांच्या जे मशिनरीज आहेत त्यांच्या लोकेशन्स असाइन केले जातात आणि त्यानंतर हा काम पूर्णपणे प्रोडक्शनला पुढे फीडबॅक केला जातो. R&Dचा पार्ट झाला. R&D हा सॉफ्टवेअर पार्ट आहे. यानंतर जो पार्ट आहे तो ॲक्च्युअल प्रोडक्ट आहे. Actual product in the sense आम्ही म्हणू शकतो तो फॅब्रिकेशन पार्ट आहे. फॅब्रिकेशन पार्ट करत असताना पण काही चॅलेंज आम्हाला आले की त्यांना जो डिझाईन पाहिजे होता तो पर्टिक्युलर त्यांच्या हिशोबानं पाहिजे होता. आज जे रेग्युलर फर्निचर बनतं ते ॲज पर कंपनी बनतं, ॲज पर आम्ही जे बनवतो त्या हिशोबानं बनतं. पण या केसमध्ये पर्टिक्युलरली या केसमध्ये आम्ही असं म्हणू शकतो की कस्टमरला कस्टमाइज फर्निचर हवं होतं, त्यांच्या हिशोबानं हवं होतं. फॅब्रिकेशन हा जो पार्ट आहे तो पूर्णपणे त्यांच्या हिशोबानं डिझाईन केलेला आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो गॅल्व्हनाइज शीटचा उपयोग करणे. त्यानंतर जी स्ट्रक्चरची बॉडी आहे ती 1 बाय 1 स्क्वेअर पाईपमध्ये आहे आणि जी अप्पर लेअर आहे ती 3 बाय 1 स्क्वेअर पाईपमध्ये असते. हा सगळ्यात मोठा जो आम्ही म्हणू शकतो की आम्हाला दिलेला टास्क आहे की जी वरची बॉडी आहे ती 3 बाय 1ची स्क्वेअर बॉडी करणे. त्यानंतर जो फॅब्रिकेशनचा पार्ट आहे तो आहे मागच्या बाजूला गॅप ठेवणे, जेणेकरून व्हेंटिलेशन हा पार्ट राहील किंवा जेणेकरून वॉटर डिस्चार्ज हा पार्ट राहील. त्यानंतर इलेक्ट्रिशियनची जागा ही कॅबिनेटच्या मागच्या बाजूला आहे. ती वायरिंग जी आहे ती पूर्ण मागच्या बाजूने वर घेतलेली आहे, जेणेकरून आज मशिनींना त्यांचा जो इनपुट आहे तो फॅब्रिकेशन थ्रू इंटेक केलेला आहे. आज काम करत असताना कुठंतरी अचूक काम करणं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये आमच्याकडे जी सोय आहे ती आहे पूर्णपणे CNC laser cutting. आज तुमच्या जागेचा इंच ना इंच वापर करतोय तर कुठेतरी आम्ही काम करत असताना MM मध्ये करतोय, जेणेकरून ते जे प्रिसिजन आहे ते कंटिन्यू राहावं. त्यानंतर आज जर CNC लेसरिंगवरती कटिंग झालं तर त्यानंतर हे काम CNC बेंडिंगवरती जातं. पूर्ण प्रोजेक्ट हा CNC बेंडिंगवरती असतं. पूर्ण हे मशीन ज्या आहेत त्या CNC operated आहेत. आज त्यांना प्रोग्राम फिटिंग आहे, त्या हिशोबानं जे काही आहे ते काम अचूक व्हावं या आम्ही क्षमतेला काम करायसाठी तयार आहोत. महत्त्वाचा चॅलेंजिंग पॉईंट म्हणजे आज या फर्निचरला जो कलर आम्ही दिलाय तो फिलिप्स व्हाईट आहे. फिलिप्स व्हाईट देताना कस्टमरला आम्ही साधारण 3 कलर्स वेगवेगळ्या पद्धतीमध्ये दिलेत. त्यांना देताना आम्ही DA grey colour दिला, DA grey मॅटमध्ये दिलेला आहे. त्यानंतर Philips white regular glossy colour आणि फिलिप्स व्हाईट स्ट्रक्चर कलर. आज कस्टमरनी आमच्याकडून Philips white structure colour select केला. तो पावडर आम्ही अवेलेबल करून तो पावडर त्यांना पावडर कोटिंगमध्ये कन्वर्ट करून तो प्रोजेक्ट आम्ही तिथं इन्स्टॉल केलेला आहे. सगळ्यात मोठा फॅक्टर हा असा होता या प्रोजेक्टमध्ये जिथं आम्ही पावडर जी आहे ती इरेग्युलर आहे, जी मार्केटमध्ये अवेलेबल नाही, त्या पावडरचा उपयोग करून आणि तो पावडर इन स्ट्रक्चर आणून तो आम्ही इन्स्टॉलेशन करायचा प्रयत्न केलेला आहे. सर्व काही झाल्यानंतर एक काम जे आहे ते कस्टमरपर्यंत काम त्याचं पोहोच करणं हा आहे इन्स्टॉलेशनचा part. Installation in the sense आम्ही काय केलेलं आहे की आज जे प्रोडक्ट तुमचे पूर्णपणे तयार होतात ते इन्स्टॉलेशन कुठेतरी लवकरात लवकर करावं, इन टाईममध्ये करावं आणि फास्ट सर्व्हिस द्यावी या हिशोबाने आम्ही काम करतोय. पर्टिक्युलरली दिशा पॅथॉलॉजीसाठी इन्स्टॉलेशनला फक्त 2 दिवस घेतले. 2 दिवसात हा इन्स्टॉलेशन पूर्णपणे कंप्लीट करून क्लिनिंग करून ही साईट आम्ही त्यांना त्यांच्या हातात सोपवली आहे. आज G-Mech परिवार हा ओळखला जातो त्याच्या क्वालिटीसाठी आणि क्वालिटी आम्ही म्हणू शकतो की G-Mech आहे. तर ही क्वालिटी आम्ही देत होतो आज अखेर कुठेतरी मेडिकल फर्निचरमध्ये, सुपर मार्केटमध्ये, मॉल्समध्ये, आणि तीच क्वालिटी आज कुठेतरी मेंटेन केली लॅबसाठी. तुम्हालाही तुमचे लॅब्स, पॅथॉलॉजी लॅब्स म्हणा, हेल्थकेअर लॅब जर करायचे असतील तर तुम्ही आवर्जून G-Mechसाठी संपर्क करू शकताय. धन्यवाद.